उत्तम चित्रकारांना त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी त्याचबरोबर कलाकारांना एक चांगले व्यासपीठ म्हणून बदलापुरातील आर्ट गॅलरी एक वरदानच ठरते आहे. माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे यांच्या संकल्पनेतून व कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या माध्यमातून ही आर्ट गॅलरी बदलापुरात उभारण्यात आली आहे आणि आजवर अनेक चित्रकारांना तेथे कला सादर करण्याची मोफत संधी देखील मिळाली आहे. अशीच एक आणखी संधी चंद्रशेखर आहेर या चित्रकाराला देखील मिळाली आहे. बदलापुरातील हेंद्रेपाडा परिसरात असणाऱ्या आर्ट गॅलरीमध्ये चंद्रशेखर आहेर यांनी निसर्ग चित्राचे प्रदर्शन भरविले आहे. यामध्ये त्यांनी लँडस्केप पद्धतीनं बदलापुरातील बारवी धरण, मुळगाव परिसर, कोंडेश्वर, मुरबाड, पनवेल हायवे इतरही परिसरातील दृश्य तेथे समोर जाऊन रेखाटलेली आहे. यामध्ये त्यांनी विविध रंगसंगतीचा सुद्धा वापर केला आहे. हे प्रदर्शन पुढील पंधरा दिवस आर्ट गॅलरीमध्ये भरविण्यात आले आहे. या प्रदर्शनाला माजी नगरसेविका रुचिता घोरपडे यांनी देखील भेट दिली व चित्र बघितल्यानंतर त्यांनी चंद्रशेखर यांचं विशेष कौतुक केलं आहे. या दरम्यान चित्रकार चंद्रशेखर आहेर यांनी राजेंद्र घोरपडे यांचे व कुळगाव बदलापूर नगर परिषदेचे विशेष आभार मानले आहेत.
बदलापूर पश्चिम परिसरात असणारी आर्ट गॅलरी ही खरं तर अनेक चित्रकारांसाठी एक पर्वणी ठरते. फक्त बदलापूर शहरच नाही तर इतरही शहरातील चित्रकारांसाठी खरं तर ही खूप सुवर्ण संधी ठरते, कारण की त्यांना मोफत या ठिकाणी चित्रांचं प्रदर्शन भरवण्यात येत, त्यांच्यासाठी भरवलं जात आहे. आपण बघतो ही जी आर्ट गॅलरी आहे, संकल्पना माजी नगराध्यक्ष राजेंद्रजी घोरपडे यांची आहे आणि कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या विशेष प्रयत्नांनी ही उभारण्यात आलेली आहे. आपल्यासोबत रुचिताजी घोरपडे असणार आहेत, चित्रकार असणार आहेत. आज ते जे चित्र तुम्ही पाहिले ते खरं तर लँडस्केप म्हणजे थेट चित्रकाराने त्या ठिकाणी जाऊन चित्र रेखाटलेले आहेत. अर्थात आणि बदलापूर शहरातले अनेक चित्र त्या खरं तर त्याच्यामध्ये कॅप्चर्ड आणि त्यांनी स्वतःहून काढलेले आहेत. ही माहिती आपण घेणार आहोत, परंतु आपल्यासोबत रुचिताजी घोरपडे असतील, माजी नगरसेविका. काय सांगाल, कसे वाटली चित्र?
चित्र तर खूप म्हणजे एक जिवंत चित्र आपण ज्याला म्हणतो तशी ही लँडस्केपिंगची जी चित्र आहेत ती स्पॉटवर जाऊन तितकं सोपं नाही. आज ड्रॉइंगची आवड असणं आणि पेंटिंग्स करणं खूप कठीण आहे. आपण हे आ बदलापूर आर्ट गॅलरी ही सगळ्या चित्रकारांसाठी, आर्टिस्ट लोकांसाठी आपण एक खुलं दालन आपण एक तयार केलेलं आहे. आणि चंद्रशेखर जे आहेत हे ह्यांना म्हणजे ह्यांची ही चित्र खरंच म्हणजे बोलकी आहेत. आजही हे सगळी या सगळ्या गोष्टी आपल्याला ग्रामीण भागात किंवा निसर्गाच्या सान्निध्यातच बघायला मिळतं, पण प्रत्येकाला तेवढा वेळ मिळतोच असं नाही निसर्गाच्या सान्निध्यात जाऊन या गोष्टी बघणं. तर त्यांच्यासाठी निसर्गच त्यांनी इथे आणून उभा केलेला आहे असं जणू वाटतंय. कारण काय बऱ्याचशा अशा चित्र आम्ही बघितले की खरंच म्हणजे आमच्या लहानपणी बघितलेली थोडी थोडी आठवतात, पण आता ती कुठे बघायला मिळत नाही. तिकड त्या वेळची ती घरं, त्यावेळची मंदिरं, आणि झोपडी आपण म्हणतो की झोपडी किंवा शेणाने सारवलेली जमीन ही त्यावेळेस आपल्याला वेगळं वाटत होतं की खूप म्हणजे लो क्वालिटी असं म्हणायला आत्ताच्या भाषेत साधेपणा म्हणजे लो क्वालिटी ह्याच्यासाठी, कारण की आताचे जर विचार घेतले ना तर ते लो क्वालिटी असंच वाटणार, पण ती खरंच आपल्या शरीराला उपयुक्त अशी तेव्हाची ती राहणीमान होतं.
घर, बरोबर. बरोबर. हा हा साध साधेपणा. बरोबर.
जमिनीशी डायरेक्ट संपर्क येत होता माणसाचा.
बरोबर. आत्ताचे नागरिक ऍक्च्युली त्या शोधात आहेत आत्ताच.
आहेत, खरंच आहेत. त्याच्यासाठी कधी कधी ते फार्म हाऊस वगैरे असं बनवतात आणि तिथे ते त्या गोष्टी कधी कधी क्रिएट करतात.
बरोबर.
पण खरंच म्हणजे चंद्रशेखरजींनी यांनी इथे जे पेंटिंग्स दाखवलेले आहेत, खूप मी लोकांना आव्हान करेन की खरंच या आणि जे लोप पावलेली जी कला आहे किंवा कला म्हणायला हरकत नाही, जी
म्हणजे आपली
म्हणजे
रेखाटण्याचं
रेखाटलेलं जे आहे चित्र असं म्हणायचं नाही मला, की आता जे झोपडीचं चित्र आहे किंवा जे निसर्गाचं चित्र आहे किंवा जे जुन्या घरांची चित्र आहे, ती घरं आता बघायला खूपच दुर्मिळ झालेली आहेत.
मिळत नाही.
तर ती बघण्यासाठी खास आपण सगळ्यांनी इथे या आणि या आर्ट गॅलरीला भेट द्या असं मी सगळ्यांना आवाहन करेन.
अर्थात पुढचे पंधरा दिवस जवळपास ही संधी तुमच्यासाठी असणार आहे. खरं तर इतर शहरांमध्ये चित्र पाहण्यासाठी सुद्धा काही ना काही तुम्हाला खर्च खर्च करावा लागतो, परंतु इथे तसं नाही. आर्ट गॅलरी सगळ्यांसाठी खुली आहे आणि बदलापूर शहरातले कोंडेश्वर असू द्यात, बार्बी डॅम परिसर असू द्यात, हा परिसर जो आहे किंवा इकड इथे असणारे जे काही निसर्ग आहे इकडचा, तो दाखवण्याचा, हुबेहूब दाखवण्याचा प्रयत्न चित्रकार चंद्र चंद्रशेखर यांच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. सर, कला असणं आणि ती जोपासणं खूप मोठी गोष्ट आहे. आपल्याला लहानपणी चित्र काढायला आवडत असतात, परंतु तीच तुम्ही आतापर्यंत जोपासली आणि त्याच्यामध्येच तुमचं आता सध्या करिअर सुरू आहे. खूप मोठी गोष्ट आहे खरं तर. काय सांगाल, किती मेहनत आहे आणि काय?
नाही म्हणजे हां म्हणजे मी अ, पालकांना स्पेशली म्हणजे एक मेसेज देऊ इच्छितो की अ, कला जोपासणं आणि कलेतून तुम्ही स्व- स्वतःचं उपजीविकता तुम्ही करू शकता. पण म्हणजे दहावी बारावी नंतर एक माझा सगळ्यांना मेसेज आहे की आर्ट आणि स्पोर्टला म्हणजे समाजाने प्राधान्य दिलं पाहिजे.
बरोबर बरोबर. आजची जी चित्र आहेत ते लावण्यात आलेली आहेत प्रदर्शनासाठी, त्या संदर्भात काय सांगाल आणि कुठली कुठली चित्र आहेत
म्हणजे हां, हे मोस्टली म्हणजे अ, बदलापूरच्या आसपासचे सर्व मुरबाड, कोंडेश्वर, अ, अ, म्हणजे पनवेल रोड, अंबरनाथ रोड, म्हणजे हा जो निसर्ग आहे, म्हणजे आता आपण बघतो की बदलापूरची आजची कंडिशन उष्णता वाढत चालली, म्हणजे कन्स्ट्रक्शन खूप वाढत चालले. म्हणजे तुम्हाला पन्नास किलोमीटरच्या अंतरानंतर अ, झोपड्या पाहायलाच भेटणार नाही. तर ते कुठंतरी मला कलेच्या रूपातून जतन करावं वाटतं, रेकॉर्ड.
आणि ते तुम्ही रेखाटले. इथे एक मोफत तुम्हाला संधी मिळालेली आहे, काय सांगाल?
हो, याबद्दल मी म्हणजे घोरपडे सरांचा खूप आभारी आहे. म्हणजे त्यांनी बदलापूरमध्ये खूप सारे कलाकार आहेत आणि त्यांना हे चांगलं दालन उभा करून दिलेलं आहे. म्हणजे लोकांना आपली कला मांडण्याची संधी देतात, त्याबद्दल मी एकदम अभि म्हणजे आभारी आहे.
अर्थात तर आपण बघतोय बदलापूर पश्चिम परिसरामध्ये आर्ट गॅलरी जी आहे त्या आर्ट गॅलरीमध्ये आजपासून पुढचे अनेक दिवस तुम्हाला विविध चित्र, निसर्गाची चित्र पाहण्याची संधी मिळणार आहे, जी चित्र चंद्रशेखर आहेर यांनी स्वतः रेखाटलेली आहेत आणि ती घेण्याची एक संधी सुद्धा तुम्हाला आहे. जर तुम्हाला आवड असेल तर नक्की तुम्ही या ठिकाणी येऊन पाहणी करू शकता आणि जर तुम्हाला आवडेल नक्की घेऊ शकता. आणि इतर चित्रकारांना सुद्धा आव्हान असणार आहे, जर तुमच्यामध्ये कला असेल, तुम्हाला जर प्रदर्शन भरवणार भरवायचं असेल तर तुम्ही सुद्धा या एका एकदा तरी या गॅलरीला नक्की भेट द्या. तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल गाडेसह श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.
तुमच्या सौंदर्यात आणखी भर घालण्यासाठी बदलापुरात सज्ज झालं आहे Javed Habib hair and beauty salon. येथे smoothening, keratin, global colour, highlight, hydra facial, premier pedicure, manicure, hair cutting, makeup आणि बरंच काही, तेही धमाकेदार ऑफर सहित. आता Javed Habib hair and beauty salon आणखी एक नवीन ऑफर लॉन्च करण्यात आली आहे. एक एप्रिल पासून ते तीस एप्रिल पर्यंत जर तुम्ही पाचशे रुपयांची एखादी सर्व्हिस घेताय तर तुम्हाला तब्बल तीस टक्के सूट मिळणार आहे. चला तर मग वाट कसली बघताय, आजच या ऑफरचा लाभ घ्या.